हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 12व्या श्लोकाचं तात्पर्य आपण पहिल्या पॅरेग्राफच्या 9व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आपण वाचायला सुरू करूया. अशा भ्रामक समजुतीमुळे त्यांना वाटते की कोणतेही मानव शरीर हे आता भौतिक प्रकृतीद्वारे केवळ आच्छादिलेले आहे आणि जेव्हा मनुष्य या भौतिक देहातून मुक्त होतो तेव्हा त्याच्यामध्ये आणि परमेश्वरामध्ये मुळीच भेद राहत नाही. तर अशा व्यक्तींची समजूत कशी आहे? भ्रामक आहे, चुकीची आहे आणि त्यांना वाटतं आपण म्हणजे जीव आणि परमेश्वर हे एकच आहेत किंवा एकच होणार आहेत, असे ही भ्रामक समजूत त्यांची असते. मात्र ह्या समजुतीपासून व्यक्तीने बाहेर यायला हवं. तर श्रील प्रभुपाद प्रवचनामध्ये याबद्दल सांगतात की आपण सगळे आहोत ते जीव आहोत. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. आणि भगवंतांना सोडून आपण या भौतिक जगतात आलो आहोत, तर भगवंतांशी हा जो आपला संबंध आहे, भगवंतांचे आपण नित्यदास आहोत, भगवंत आपले स्वामी आहेत, तर त्यांच्याशी आपला जो संबंध आहे तो आपल्याला पुन्हा प्रस्थापित करायचा आहे. आणि त्यासाठी आपण भगवंतांबद्दल जाणणं, मी कोण आहे ते जाणणं, भगवंतांबरोबरचा आपला संबंध काय आहे ते जाणणं आणि आपली कर्तव्य काय आहेत भगवंतांचा अंश दास या रूपात हे सुद्धा जाणणं हे आपलं कर्तव्य आहे. तर आपलं जेव्हा हा व्यक्ती, एखादा व्यक्ती अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून हे सगळं भगवंतांबद्दलचं संबंध ज्ञान जाणून घेतो तेव्हा त्याला कळतं की हा जो मनुष्य जन्म आहे तो भगवंतांच्या भक्तिमय सेवा करण्यासाठी मला मिळाला आहे आणि माझी सगळी कार्य भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी असली पाहिजेत. तर भगवंतांबद्दल संबंध ज्ञान झालं आहे आणि त्याच्यानंतर पुढचा टप्पा असतो म्हणजे भक्तिमय जीवन जगायला लागतो हा व्यक्ती, तेव्हा त्याला म्हटलं जातं अभिधेय. म्हणजेच काय आहे, भक्तिमय सेवा कशा रीतीने करायची आहे, हरिनाम जप कसा करायचा आहे, भगवंतांबद्दल नेहमी श्रवण कसं करायचं आहे, स्मरण कसं करायचं आहे, विविध सेवा कशा करायच्या आहेत, नियमांचं कसं पालन करायचं आहे, हे सगळं जाणणं याला म्हटलं जातं अभिधेय. भक्तिमय सेवा कशी करायची आहे हे यात भक्तांद्वारे शिकवलं जातं. आणि आपण हे जे सगळं कार्य करतो आहोत, भक्तिमय जीवन जगतो आहोत, तर ह्याचं ध्येय काय आहे, प्रयोजन काय आहे, हे सुद्धा आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. तर आपल्या या भक्तिमय जीवनाचं ध्येय आहे, मला भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे, मला भगवान श्रीकृष्णांच्या सेवेतच कायम राहायचं आहे. म्हणजे आपण कसं राहिलं पाहिजे, अन्य अभिलाषिता शून्यम, म्हणजे भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठीच सगळी कार्य केली पाहिजेत. स्वतःसाठी, इंद्रिय तृप्तीसाठी कोणतीच अभिलाषा, भौतिक इच्छा नाही पाहिजे. <clears throat> तर असा हा जो व्यक्ती आहे तो असं जे भक्तांकडून ज्ञान घेऊन भक्ती करेल तर तो नक्कीच भक्तीमध्ये प्रगती करू शकेल. तर भगवान श्रीकृष्ण 15व्या अध्यायामध्ये सांगतात, 19 आणि 20 हे श्लोक काढूया. भगवंतांचे आदेश काय आहेत ते आपण जाणून घेऊया. 15.19 मध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतात, जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, हे अर्जुना, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. तर असा व्यक्ती आहे ज्यांनी संशय सगळे काढून टाकलेत आणि मला श्रीकृष्णाला पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणलेलं आहे, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो, भक्ती करतो. आणि 15.20 मध्ये भगवंत म्हणतात, हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे. तर हे जे तत्व भगवंतांनी सांगितलंय हे काय वैदिक शास्त्राचं सार आहे की मनुष्याने भगवंतांची भक्ती केली पाहिजे. आणि भगवंत पुढे म्हणतायत, आणि तो जो परमगुह्य गाभा आहे वैदिक शास्त्राचा, तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. तर इथे भगवंतांनी सांगितलं आहे की असा व्यक्ती आहे जो भक्ती करतो आहे आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न झाला आहे तर तो सफल होतो. तर एकदा श्रील प्रभुपादांना एका व्यक्तीने प्रश्न विचारला होता.
तर त्या माणसाने विचारलं की मला आध्यात्मिकतेमध्ये, स्पिरिच्युअलिटीमध्ये प्रगती करायची आहे, तर भगवान श्रीकृष्ण मला मदत करतील का? तर श्रील प्रभुपाद म्हटले की भगवंत तर मदत करतील, मात्र तुमचा हे जे स्पिरिच्युअलिटी करण्याचा विचार आहे, आध्यात्मिकतेमध्ये प्रगती करण्याचा विचार आहे, त्यामागचा तुमचा उद्देश काय आहे यावर भगवंत तुम्हाला मदत करतील की नाही हे अवलंबून आहे. भगवंत त्यावरून ठरवतील तुमचा उद्देश बघून. जर तुम्ही भगवंतांचे दास बनू इच्छित आहात, सेवक बनू इच्छित आहात, तर भगवंत नक्कीच तुम्हाला मदत करतील. पण जर तुम्ही स्वतःच भगवंत बनू इच्छित असतील, आणि प्रभुपाद म्हणतात की जर तुम्ही स्वतःच भगवंत बनू इच्छिता तर मग भगवंत तुम्हाला मदत करणार नाहीत. स्पर्धात्मक भावनेला भगवंत मदत करत नाहीत. तर हे इंग्रजीत असं श्रील प्रभुपाद म्हणतात, if you want to become God, then why should God encourage competition? तर जर तुला दास म्हणून भगवंतांची सेवा करायची तर सर्वतोपरी भगवंत मदत करतील, पण तूच जर भगवंतांची जागा प्राप्त करू इच्छित आहेस तर मग भगवंत स्पर्धात्मक भावनेला का बरं मदत करतील? ते अजिबात मदत करणार नाहीत. <clears throat> तर असे हे जे लोक आहेत त्यांची भ्रामक समजूत असते आणि त्यांना वाटतं की आत्मा हा आता मेल्यावर परमात्मा होतो, मीच पुढे परमेश्वर होणार आहेत. ह्या सगळ्या चुकीच्या त्यांच्या संकल्पना असतात. <clears throat> पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांशी एकरूप होण्याचा त्यांचा हा प्रयत्न मोहामुळे निष्फळ होईल. अशा प्रकारचे राक्षसी आणि अनईश्वरवादी आध्यात्मिक ज्ञान नेहमीच व्यर्थ असते. तर श्रील प्रभुपाद इथे समजवत आहेत की त्यांचा मोह काय आहे त्या लोकांचा, त्यांना भगवान श्रीकृष्णांशी एकरूप व्हायचं आहे. तर असे हे जे लोक आहेत त्यांनी कितीही प्रयत्न केले, म्हटलंय ना पहिल्या ओळीत, मोघ आशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना, तर हे विचेत असं आहे, जे मोहित झालेले लोक आहेत त्यांनी कितीही असा प्रयत्न केला तरी त्या सगळे प्रयत्न कसे आहेत, निष्फळ ठरणार आहेत.
आणि इथे पुढे म्हटलंय, राक्षसी आणि अनईश्वरवादी आध्यात्मिक ज्ञान नेहमी व्यर्थच असते. तर असे हे जे लोक आहेत त्यांचं म्हणणं काय असतं, ते भगवंतांचं जे श्रेष्ठत्व आहे ते मानत नाहीत. अनईश्वरवादी म्हणजे ईश्वर भगवंतांना ते मानत नाहीत. असे जे लोक आहेत ते जरी आध्यात्मिक ज्ञान घेताना दिसले, या जगतात आपण बघतो की अनेक सारे प्रसिद्ध लोक आहेत, लोकप्रिय आहेत, पण आणि प्रवचन देतात तेव्हा लोकांना अगदी जागेवर खिळवून ठेवणारी लोक आहेत. मात्र भगवंतांविषयीचं त्यांचं ज्ञान अधिकृत गुरु शिष्य परंपरेतलं नाही आहे आणि ते स्वतः अनईश्वरवादी आहेत, म्हणजेच ते भगवंतांना मानणारे नाही आहेत आणि त्यामुळे त्यांचं ज्ञान आहे ते अर्धवट ज्ञान आहे. आणि म्हणून इथे म्हटलंय शेवटी की आध्यात्मिक ज्ञान, त्यांचं जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते नेहमी व्यर्थच असतं. तर असे लोक जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रातून मुक्त होऊ शकत नाहीत. <clears throat> पुढे वाचते आहे, अशा लोकांसाठी वेदांत सूत्र आणि उपनिषद इत्यादींमधील ज्ञानाचे अध्ययन निरर्थकच असते. तर असे लोक आहेत ते आपण बघतो मोठे मोठे जाडजूड वैदिक शास्त्रातले ग्रंथ उपनिषद घेऊन बसलेले असतात, श्लोक असे पटापटा पटापटा श्लोक बोलत असतात, मात्र त्यामुळे त्यांचा काही फायदा होत नाही. का बरं? कारण की आपल्या बुद्धीने तर्कवितर्काने ते हे वैदिक शास्त्र जाणण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र भगवान श्रीकृष्णांना ते स्वीकारत नाहीत. तर 15.15 हा जो श्लोक आहे त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत, अतिशय प्रसिद्ध श्लोक आहे हा. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदिश्च सर्वैर अहमेव वेद्यो वेदांतकृत वेदवित एव चाहम. तर भगवंत म्हणतात, मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. तिसऱ्या ओळीत भगवंत म्हणतात, वेदेश्च सर्वैर अहमेव वेद्यो. तर वेदेश्च सर्वैर म्हणजे या वेदांद्वारे अहम एव वेद्यो, जाणण्यायोग्य कोण आहे? मीच आहे. म्हणजे वैदिक शास्त्र का वाचायचं? भगवान श्रीकृष्णांना जाणण्यासाठी. चौथ्या ओळीत भगवंत म्हणतात, वेदांतकृत, मीच वेदांताचा संकलक आहे. आणि भगवंत म्हणतात वेदवित एव च अहम, मी वेदांचा ज्ञाताही आहे. तर असे जे भगवंत आहेत त्यांनीच वैदिक शास्त्राचं ज्ञान पहिले ब्रह्माजींना दिलं, ब्रह्माजींनी नारद मुनींना ते ज्ञान दिलं, नारद मुनींनी आपला शिष्य व्यासदेवांना हे ज्ञान दिलं आणि व्यासदेवांनी सगळं हे ज्ञान आहे वैदिक शास्त्राचं ते लिखित स्वरूपात लिहून काढलेलं आहे. आणि हे जे सगळं वैदिक शास्त्र आहे त्यामध्ये भगवंतांबद्दल ज्ञान दिलं आहे. मात्र हे जे लोक आहेत हे वेदांत सूत्र उपनिषद वाचता आहेत, मात्र ते भगवंतांचं अस्तित्व आहे, भगवंतांचं जे व्यक्तिमत्व आहे त्याला नाकारतात. मग असे लोक आहेत ते अगदी जन्मभर जरी वेदांचं अध्ययन करत बसले तरी काय आहे, मोघ ज्ञाना, त्यांचं ते ज्ञान आहे ते निष्फळ होतं.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.